तूळ ही शुक्राची वायू तत्वाची रास, त्यामुळे स्त्रिया सुद्धा धमक असून पुरुषांसारख्या वागणाऱ्या दिसून येतात. चरराशी आहे म्हणून या लोकांना फिरायला खूप आवडते. तूळमधला शुक्र हा विशेषत्वाने विचारात घेण्यासारखा आहे, कारण वायू तत्व आहे. बोलकी प्रवृत्ती आणि बुद्धिवादी असे हे लोक, स्वतंत्र विचार, स्वतंत्र आचार अशा राशीची ही धारणा. तूळ राशीला शनी मात्र उच्चीचा, कर्माला पुढे घेऊन जाणारे हे लोक आहेत. त्यामुळे काम हेच कर्म, कर्मकांड याच्यावर विशेषत्वाने जाणारे लोक नाहीत. तर अशा या तूळ राशीचे फेब्रुवारी 2025चे Masik rashifal काय असणार आहे, चला जाणून घेऊया. तूळ राशीसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अनेक आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, परंतु त्याच वेळी तुम्हाला अनेक नवीन संधी देखील मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन चांगले होऊ शकते. या महिन्याचा तुमच्या आरोग्यावर, नातेसंबंधांवर, करिअरवर आणि वैयक्तिक विकासावर परिणाम होईल. चला तर मग जाणून घेऊया तूळ राशीसाठी फेब्रुवारी 2025 मध्ये काय खास आहे आणि तुम्ही हा महिना तुमच्यासाठी कसा अनुकूल करू शकता. फेब्रुवारी 2025 मध्ये तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तुमची बरीचशी कामे नियोजित प्रमाणे पुढे जातील, ज्यामुळे तुम्हाला यश मिळेल. महत्त्वाचे निर्णय घेताना कुटुंबाचा सल्ला घ्यायला विसरू नका, हे तुम्हाला योग्य उपाय देईल. परदेशात जाण्याची इच्छा असलेल्या लोकांना या महिन्यात चांगली बातमी मिळू शकते. चैनीवर खर्च केल्याने तुम्ही आनंदी व्हाल आणि तुमचे राहणीमान सुधारेल. फेब्रुवारी 2025 मध्ये तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबींकडे लक्ष द्यावे लागेल. तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील तर ते लवकरात लवकर वसूल करण्याचा प्रयत्न करा. तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्यास मदत करेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेत चांगले निकाल मिळण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे प्रयत्न वाढवा. फेब्रुवारी 2025 मध्ये तुमच्या व्यावसायिक जीवनात स्थिरता आणि सुव्यवस्था राहील. तुमचे सहकारी तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील, ज्यामुळे तुमच्या कामात गती आणि यश मिळेल. जर तुम्ही भागीदारी करण्याचा विचार करत असाल तर महिन्याच्या उत्तरार्धात सुरुवात करणे अधिक फायदेशीर ठरेल. तथापि यावेळी कोणत्याही व्यवसाय योजनेत गुंतवणूक करणे टाळा, ते धोकादायक असू शकते आणि तुमचे पैसे देखील गमावू शकतात. सरकारी नोकरीत काम करणाऱ्या लोकांना सार्वजनिक ठिकाणी विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण एक छोटीशी चूकही तुमची प्रतिष्ठा खराब करू शकते. फेब्रुवारी 2025 मध्ये तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि समृद्धीचे वातावरण असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबाप्रती असलेल्या जबाबदाऱ्या पूर्ण कराल आणि घरात शांतता आणि सौहार्द राहील. प्रेमसंबंधांमध्ये चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या आणि तुमच्या प्रिय व्यक्तींमध्ये जवळीक वाढेल आणि लवकरच लग्नाची संधी मिळू शकतात.
तुमच्या प्रेमजीवनासाठी हा काळ खूप महत्त्वाचा आणि रोमांचक असेल. ग्रहमान पाहता तूळ राशीच्या लोकांसाठी हा महिना यश मिळवून देणार आहे, परंतु त्यापूर्वी तुम्हाला थोडा संघर्ष करावा लागेल. नवीन वाहन खरेदी करू शकता. आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयींचीही विशेष काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अनावश्यक वादापासून स्वतःचे संरक्षण करावे लागेल. आर्थिक बाबतीत तुम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील जे थोडे कठीण असतील. आगामी काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमची बचतही वाढेल. तुमच्या बोलण्यातला गोडवा पाहून लोक प्रभावित होतील. तुमच्या कुटुंबात आणि समाजात तुमचा आदर वाढताना दिसत आहे. तुम्ही माध्यमांशी किंवा लेखनाशी संबंधित असाल तर यश तुमची वाट पाहत आहे. छोट्या सहलीलाही जाता येते. तुम्हाला नवीन प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुमचे काम होऊ शकते. तुमच्या पालकांशी तुमचे संबंध चांगले राहतील. तुम्हाला सामाजिक सन्मान मिळेल. लोकांच्या कल्याणासाठी समाजसेवा करण्याची भावना तुमच्या मनात निर्माण होईल. विद्यार्थी त्यांच्या उच्च शिक्षणाची आणि स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू करू शकतात. येत्या काळात तुम्हाला त्यांचा चांगला फायदा होईल. प्रेम प्रकरणात यश मिळेल. मुलांशी चांगला समन्वय ठेवावा. अनावश्यक वादविवाद टाळावे. तुमच्या मेहनतीमुळे तुमच्या व्यवसायात चांगली प्रगती होत आहे, मात्र तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या महिन्यात तुमची मुले आणि प्रेम खूप महत्त्वाचे असेल. सूर्य, बुध आणि शनी तुमच्या राशीसाठी चांगल्या स्थितीत आहेत, त्यामुळे तुम्हाला सुंदर आणि उत्साही क्षणांचा आनंद घेता येईल. तुम्ही तुमच्या जवळच्या आणि मित्र परिवाराशी सर्व दिशांनी संवाद साधता. तुमची मुत्सद्देगिरी तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या लोकांना एकत्र करण्यात मदत करेल. 18 तारखेनंतर व्यावसायिक क्षेत्र तुमचे लक्ष केंद्रित करेल. तुम्ही सावधपणे पण सुंदर भावनेने काम कराल. सूर्य, बुध आणि शनी तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात प्रेरणा देत असल्याने तुम्ही काही अतिरिक्त जबाबदाऱ्या स्वीकारण्यास सक्षम असाल. तुम्ही काहीही केले तरी तुम्ही कोणत्या ना कोणत्या मार्गाने निर्माण कराल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामातून वाढ मिळू शकते, परंतु तुम्ही लॉटरी देखील खेळू शकता आणि मोठ्या प्रमाणात पैसे जिंकू शकता. विशेषतः 18 तारखेपूर्वी संपूर्ण महिन्यात तुमची मालमत्ता मजबूत करण्यासाठी तुम्हाला लोकांकडून पाठिंबा मिळत आहे. बँकर्स किंवा नियोक्ते तुमचे ऐकतील. आपल्या आकर्षणाची अविश्वसनीय शक्ती वापरा. तूळ राशीसाठी हा महिना तुमच्या आरोग्याच्या दिनचर्येमध्ये संतुलन राखण्याची गरज अधोरेखित करतो. शनी आणि नेपच्यून सोबत चंद्र रचत असल्याने शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी राहणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, पौष्टिक आहार आणि सजगतेच्या सरावांना प्राधान्य द्या, जेणेकरून तुम्ही ग्राउंड राहू शकाल. तणावाच्या लक्षणावर लक्ष ठेवा आणि पुरेशी विश्रांती सुनिश्चित करा.
आरोग्याला प्राधान्य देऊन तुम्ही पुढील आठवड्यांसाठी चैतन्य आणि लवचिकता निर्माण कराल. तूळ राशीच्या लोकांसाठी प्रवासाच्या संधी निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे नवीन अनुभव आणि दृष्टिकोन मिळेल. कामासाठी असो किंवा विश्रांतीसाठी, या सहली प्रतिबिंब आणि साहसाचे क्षण देतात. काही योजनांना उशीर होत असला तरी जुळवून घेण्यायोग्य राहा आणि अनपेक्षित शोधांचा आनंद घ्या. एक उत्स्फूर्त शनिवार व रविवार सुट्टी तुमच्यासाठी योग्य सुटका असू शकते. मन मोकळे ठेवा, कारण नवीन वातावरण सर्जनशीलतेला प्रेरणा देऊ शकते आणि तुमचा आत्मा ताजेतवाने करू शकते. एकंदरीत पाहता तूळ राशीसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना खूपच लाभदायी ठरणार आहे.